Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
अनेक महिन्यांपासून धबधब्यावरती तर कधी नदीकाठी अनेक तरुणांपासून ते अनेकांनी रील बनवत आहेत. हे रील बनवताना अनेकांना त्यांच्या कुटुंबासह जीव गमवावा लागलाय. तरीही रील्स बनवून ते सोशल मीडियावरती पोस्ट करणं आणि अनेक लाईक्स मिळवणं हे तरुणाईला लागलेलं त्यानुसार वेडच आहे. मात्र तरीही स्वतःचा जीव धोक्यात घालून रील्स बनवणं थांबलं नाहीये. सध्या व्हायरल होत असलेल्या तरुणीचा व्हिडिओही असाच आहे, ज्यात रील्स बनवणं तिला चांगलंच महागात पडलंय. व्हायरल होत असलेला व्हिडिओ गंगा घाटावरील असल्याचं दिसून येत आहे. पुढे व्हिडिओतील रील बनवताना तरुणी गंगा घाटावरील किनाऱ्यावरून तिथं असलेल्या शिवलिंगासमोर येते. तरुणीच्या बाजूला पाण्याचा प्रवाह अतिशय जोरदार आहे. मात्र रील बनवण्यासाठी तरुणी शिवलिंगासमोर हात जोडून रडण्याचा अभिनय करते. त्यातच अभिनय करत असताना तिथं असलेल्या एका पाईपवरून पाण्यात उडी मारण्याचा अभिनय करण्यासाठी जाते. मात्र ज्या क्षणी ती पाईपवरून चढून दोन पाऊल चालते तेव्हाच तिचा पाय घसरून ती जोरात पाईपवरून आदळून वाहत्या पाण्याच्या प्रवाहात पडते. तशीच पुढे ती वाहत जाते आणि नशिबानं एका पाईपला पकडून स्वतःचा जीव वाचवते.